नेहमी असंच होतं, कोणीतरी येऊन काहीतरी पुडी सोडतं, काहीतरी बोलून जातं आणि नेमकं काय खरं आहे ते बोलायला मलाच यावं लागतं. पण ठीक आहे, महात्मा गांधींनी एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की सत्याचा विजय होतो. सत्याचा विजय करण्यासाठी आणि खऱ्या गोष्टी ज्या काय तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो MPSC exam मंत्रामध्ये. दोन महत्त्वाचे मुद्दे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. संयुक्त पूर्व परीक्षा ग्रुप बी पुढे जाईल का? राज्यसेवा जागावाढ खरंच झाली का? नसेल झाली तर पुढे जागा वाढतील का? या अनुषंगानं आणि सध्या काय जी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळाची स्थिती आहे याविषयी भाष्य करण्यासाठी आपण आज इथे भेटत आहोत. तर MPSC exam मंत्रामध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. टेलिग्रामवर खूप जणांनी रिक्वेस्ट केली की सर याच्यावर काहीतरी बोला, म्हणून अचानकपणे आपल्याला याविषयी बोलायला यायला लागलं. पहिले आपण राज्यसेवा जागा वाढबद्दल बोलूया, कारण तो सध्या खूप महत्त्वाचा विषय आहे. अर्थातच कंबाईन पण महत्वाचा आहे. जाऊ दे, कंबाईनने सुरुवात करूया. परत कंबाईनचे विद्यार्थी नाराज होतात की सर तुम्ही कंबाईन बद्दल बोलत नाही. तर कंबाईनच्या बाबतीमध्ये अशी गोष्ट आहे की जे काय लेटर्स MPSC कडून GED कडे म्हणा किंवा ती काय मागणी केलेली आहे, त्यात मला जो अंदाज आहे किंवा मला ज्या काही गोष्टी कळतात त्यातून असं वाटतं की कंबाईन किंवा संयुक्त पूर्व परीक्षा पुढे जाण्याचे चान्सेस आहेत. त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे की जागा वाढ किंवा वयवाढचा जो मुद्दा आहे त्या अनुषंगानं जर त्या ऍडमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर त्यासाठी गव्हर्नमेंट रिझल्ट GR हा लागेल किंवा गव्हर्नमेंटच्या बाबतीनं ऑथेंटिकली काहीतरी MPSC कडे जाणं गरजेचं आहे. फक्त एखादं लेटर कुणीतरी मे बी येऊन मुख्यमंत्र्यांनी जरी पाठवलं तर फक्त लेटरवर शक्यतो MPSC काही करत नाही, त्यांना त्यासाठी एक बॅकिंग लागतं की उद्या जाऊन कोणी शक्यतो काय होतं की अशा केसमध्ये MPSC ला कम्प्लिटली गव्हर्नमेंटचा GRच लागतो किंवा एक नियमच लागतो पर्टिक्युलरली, किंवा रिक्रुटमेंट रुल्स RR ज्याला आपण म्हणतो त्या टाईपमध्ये काहीतरी लागतं. कारण राजस्थानमधलं तेजप्रकाश यादव वर्सेस राजस्थान 2013 सुप्रीम कोर्टाचं व्हर्डिक्ट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की एकदा ऍडव्हर्टीज आली की त्याच्यामध्ये चेंज करता येणार नाही, त्यात काही एक्सेप्शन्स पण त्यांनी दिले होते अर्थातच. त्या अनुषंगानं मग MPSC कदाचित असं असेल की गव्हर्नमेंटकडे मागणी करत असेल की तुम्ही त्या आम्हाला एक GRच्या माध्यमातून किंवा काहीतरी असं ठोस द्या की ज्याचा आधार घेऊन आम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकू. आणि मला असं वाटतं त्यामुळे कुठेतरी हा थोडा वेळ त्याच्यामध्ये जातोय. पण शक्यता अशी आहे की कंबाईनची परीक्षा पुढे जाऊ शकते, ही शक्यता खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. आता हे सांगण्याचा उद्देश अजून काय आहे की व्ह्युअर्स वाढवणे किंवा त्या बाकी निंजा टेक्निक वगैरे तसला काही नाही, बॅच चालवणे. थोडक्यात एवढं आहे की खूप जणांचे ज्यांच्या राज्यसेवेला त्यांना असं वाटतं की माझा स्कोर थोडासा बॉर्डरला आहे, तर त्या अनुषंगाने मी राज्यसेवेवर शिफ्ट होऊ का? कालपासून मला कमीत कमी 10-15 मेसेज या बाबतीमध्ये आले. दुसरी गोष्ट की कंबाईनच्या बाबतीमध्ये की सर डायरेक्टली आता म्हणजे कंबाईनच करावं की राज्यसेवेवर शिफ्ट व्हावं किंवा कंबाईनचं पुढे काय करावं, वन डे रिव्हिजन बॅच करावी की नाही की शेवट, तर या अनुषंगाने ही चर्चा आहे. पण याच्यामध्ये मला असं वाटतं अजूनही की एक थोडीशी पॉसिबिलिटी म्हणजे मायनर का होईना आहे की वेळेवर परीक्षा होण्याची पण, तर त्यामुळं सगळ्यांनी लगेच अभ्यास बंद करून <laughs> एन्जॉय करायला जाऊ नये. थोडक्यात मला सांगायचं म्हणजे तर ग्रुप सी ची पण परीक्षा आहे, त्या अनुषंगाने तो अभ्यास कंटिन्यू पुढे ठेवा, तो फ्लो ठेवा. 5 जानेवारीला झाली it's okay, नाही झाली तर लगेच आपल्याला फेब्रुवारीमध्ये परत ग्रुप सी ची परीक्षा द्यायचीच आहे. त्यामुळे ऍटलिस्ट जे कंबाईनची कोर तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांसाठी पोस्टपोन जरी झाली तरी अभ्यास काही बंद होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या.
महत्वाचा विषय येतो राज्यसेवावाल्यांसाठी की जर असं होणार असेल आणि मला असं वाटतं की माझा स्कोर तळ्यात मळ्यात होईल की नाही प्रिलिम्सला, तर त्यांनी फुल फोकस मेन्सवर शिफ्ट होण्याची गरज या ठिकाणी आहे. कारण तसं बघता बघता 15-20 दिवस आपले निघून गेलेत. म्हणजे आज 19 तारीख आहे, 1 तारखेला आपला पेपर झालेला आहे, तर जवळपास 18 दिवस तर कंप्लीट झालेले आहेत. मग आता एवढ्या दिवसात आपण काय गेन केलं? rajyaseva मेन्सची प्रिलिम्स आपली उद्या जर निघाली तर आपण पेपरला जाताना किती तयारी झाली आपली, की या अनुषंगानं स्वतःला एक प्रश्न विचारण्याची गरज या ठिकाणी आहे. त्या अनुषंगानं ही या बाबतीमध्ये चर्चा होण्याच्यावर बोलणं फार गरजेचं होतं. अजूनही पुढे काही गोष्टी होऊ शकतात, म्हणजे वयवाढ करायला सरळ असं काहीतरी दिलं आणि वयवाढ झाली असा विषय नाही. कदाचित ऍडमध्ये काही मेजर चेंजेस पण त्या ठिकाणी MPSC ला करावे लागू शकतात. इलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत, नवीन इलिजिबल कॅन्डिडेट्स त्याच्यामध्ये येऊ शकतात. तर त्या अनुषंगानं बऱ्याचशा गोष्टी घडत असाव्यात म्हणून एवढा वेळ MPSC लागतो. नाही MPSC ने एका दिवसात नोटिफिकेशन काढून सांगितलं असतं की पोस्टपोन होते. त्यामुळे याला लाईटली घेऊ नका, म्हणजे डायरेक्टली लगेच पुस्तकं बंद करून हा झाली आता पोस्टपोन असा काही विषय नाही. पण चान्सेस 100% आहेत की परीक्षा पुढे जाऊ शकते. 100% चान्सेस पुढे जाण्याचे, तर ते असं नाही गेलीच म्हणून. आता मला बोलण्याचा उद्देश आहे की पुढे जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. शक्यता शब्द यासाठी मी वारंवार वापरतो. जर उद्या परीक्षा 5 जानेवारी झाली तर उद्या लगेच सरांनी सांगितलं म्हणून अभ्यास बंद केला, मी कोणाला अभ्यास बंद करा असं म्हणत नाहीये. दुसरा विषय येतो rajyaseva जागा वाढच्या बाबतीमध्ये. बघा, राज्यसेवेमध्ये आज जे काय झालं, म्हणजे आता ते RTI पण मी स्वतः बघितलं, तर ऍक्च्युअल मध्ये तो RTI बरोबर आहे, RTI काही चुकीचा नाहीये. याच्यामध्ये थोडीशी गफलत किंवा थोडासा गोंधळ, थोडीशी घाई गडबड त्या RTI ला रिप्लाय देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून झाली की त्या जागा उपशिक्षण अधिकारीच्या नसून त्या अधीक्षकच्या जागा होत्या आणि त्या MPSC मार्फत नाही, सॉरी राज्यसेवेमधून न भरता दुसऱ्या माध्यमातून भरणार होते, तर चुकून त्यांच्याकडून ते दिले गेलं. त्यामुळे RTI बरोबर आहे, पण त्या जागा उपशिक्षण अधिकारीच्या नाहीत. त्यामुळं ह्या जागा अजून तरी ऑथेंटिकली MPSC कडे गेलेल्या नाहीयेत किंवा गॅडकडे उपशिक्षण अधिकारीच्या 101 जागा गेलेल्या नाहीयेत. ही गोष्ट पहिले नमूद केली पाहिजे. आता खूप जणांना आशा लागली होती 100 जागा वाढल्या, 2 मार्कांनी कट ऑफ कमी येईल, मी प्रिलिम्स पास होईल, सगळा उत्साह जो होता बऱ्याच लोकांच्या त्या बाबतीमध्ये थोडा निराशा होऊ शकतात. पण दुसरी गोष्ट अजून जी पॉझिटिव्ह मला या बाबतीमध्ये दिसते, जसं गव्हर्नमेंट स्थापन झालं, मिशन 100 आपण बघायला बघितलं, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये मला जे ऑब्झर्वेशन जे दिसतात की त्यांचा असं वाटलं होतं की एवढी मेजॉरिटी आल्यानंतर एक कडक स्टँड आपल्याला बघायला मिळेल, तसं काही बघायला मिळालं नाही. वयवाढसाठी त्यांनी प्रोॲक्टिव्हली MPSC ला काय म्हणता येईल त्या सूचना दिलेल्या पेपरच्या माध्यमातून आपल्याला कळालं. तर यावरून मला एक गोष्ट अशी वाटते की जर प्रयत्न केले आणि व्यवस्थित माध्यमातून, म्हणजे चॅनल्स आहेत तर प्रॉपर चॅनल्सच्या माध्यमातून जर प्रयत्न केले तर राज्यसेवेच्या जागा 100% वाढू शकतात. दुसरी गोष्ट अजून मला कन्फर्म नाहीये, पण बऱ्यापैकी गोष्टी अशा कळतायत की डिसेंबर पर्यंत जे काही मागणी पत्र जातील, बऱ्यापैकी मागणी पत्र हे 24 साठीच जातील, 25 साठी नाही. त्यामुळं जोपर्यंत हे महिना संपत नाही तोपर्यंत जेवढ्या जागा GED कडे जातील त्यांना त्या बाय डिफॉल्ट 2024 ला पाठवाव्या लागतील. ही एक आपल्यासाठी अजून चांगली बाजू आहे. आणि प्रयत्नांच्या बाबतीमध्ये सगळेजण ऍक्टिव्ह झालेत आता जागा वाढसाठी.
तर त्याच्यामध्ये कालच बघा सुनील दादांची टीम जी आहे अराजकी आपली टीम, तर त्याच्यामधले बरेच जण जाऊन अभिमन्यू पवार साहेबांच्या त्या चॅनल थ्रू, जे प्रॉपर चॅनल नेहमी वापरतो त्या चॅनल थ्रू मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी पण थोडं आश्वासित केलं की पवार साहेब नेहमीच, अभिमन्यू पवार साहेब नेहमीच त्याच्यामध्ये ऍक्टिव्हली काम करत असतात. तर अशा बऱ्याचशा गोष्टी झाल्या. तर ही एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे. अजूनही बरेच प्रयत्न करण्याची गरज आहे जेणेकरून ज्या काय राहिलेल्या आहेत. थोडीशी एक माहिती अशी पण कळते की डेप्युटी एज्युकेशन ऑफिसरच्या जवळपास एक 43 जागा त्या ठिकाणी आहेत, तर त्या आणण्यासाठी पण प्रयत्न होऊ शकतात. फक्त एवढं आहे की थोडंसं काही जागांच्या बाबतीमध्ये थोडंसं अजून टेक्निकल इश्यू ज्याला आपण म्हणतो ते आहेत, त्यामुळे त्या अशा प्रॉपर आलेल्या नाहीयेत जिथपर्यंत यायला पाहिजेत. त्यासाठी पण प्रयत्न केले तर होऊ शकतात. प्रयत्नांसाठी मी 100% असणार आहे. कालपासूनच मला 2-3 जणांचे फोन आले की सर जागा वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर मी त्यांना सांगितलं की 100% आपण करू, जेवढं करता येईल, म्हणजे ट्विटरवर असेल ट्विटरवर, मंत्रालयात जाऊन भेटीगाठी असेल ते करूया आपण, कुणाला निवेदन द्यायचं असेल ते करूया. जे जे मार्ग उपलब्ध आहेत, ज्या ज्या मार्गांना आपल्याला rajyaseva तसेच कंबाईनच्या पर्टिक्युलरली PSIच्या जागा ह्या वाढण्यासाठी प्रयत्न करता येतील तेवढ्या आपल्याला करता येतील. आणि आता असं झालं की कंबाईनची ऍड पण आलेली आहे, आपल्याला आता ती मागणी पण करता येईल की बाबा PSIच्या फक्त एवढ्याच जागा आहेत, STIच्या त्या मानाने जास्त नाही आहेत. तर इथे आपल्याला कुठेतरी SRच्या जागांच्या बाबतीमध्ये पण बोलेन मी, त्याच्यावर थोडं निवांत बोलेन, कधीतरी सांगेन. तर त्या पण एक गोष्टी आहेत की राज्यसेवेसोबतच कंबाईनच्या पण जागा वाढ झाली पाहिजे, जेणेकरून खूप जण त्या PSIच्या पदासाठी इच्छुक असतात किंवा ते वाट बघत असतात. या गोष्टी झाल्या. आता याच्या व्यतिरिक्त जो तिसरा मुद्दा मला बोलायचा होता की जो आपल्या थंबनेल मध्ये नाही येतो की जी गोंधळाची अवस्था बऱ्याच जणांमध्ये झाली की मार्केटमध्ये स्कोर्स कट ऑफच्या ज्या चर्चा आहेत, तर हाय कट ऑफ जाईल वगैरे ह्या चर्चा आहेत. तर मला असं वाटतं की शक्यता तर कुठलीच नाकारता येत नसते. म्हणजे आता MPSCच्या अध्यक्षाला विचारलं किंवा त्यातल्या कुठल्या स्टाफ मेंबरला जरी कळलं तरी त्यांना ह्या गोष्टी कळत नाहीत, कारण ते स्कॅन झालेले मार्क सेकंड की पर्यंत काही कोणाला माहित नसतात. त्यामुळं आता कोणालाच माहित नाहीये जगात की कट ऑफ किती लागेल, प्रत्येक जण आपापला अंदाज मांडत असतो. तरी मला असं वाटतं की शेवटच्या ऑब्जेक्टिव्हची संधी बघता आणि प्रत्येकाला पुढे असं काहीतरी मी नेहमी जे म्हणतो की एक 4-5 कोटीचं काहीतरी मोठा प्रोजेक्ट 1.5 महिना अभ्यास केल्यावर ते 4-5 कोटीचं नुकसान होणार, तर तुम्ही rajyaseva करू नका. अदरवाईज माझं म्हणणं आहे ज्यांना डिस्क्रिप्टिव्ह करायची त्यांनी पण, ज्यांना कंबाईन करायची त्यांनी पण 1.5 महिना राज्यसेवेचा रिझल्ट लागेपर्यंत प्रामाणिकपणे अभ्यास जर केला, तुम्ही पास झालात वेल अँड गुड, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल, आणि नापास झाला तरी त्याचा कुठं ना कुठं तुम्हाला फायदा होईल. पण जर तुम्ही हा विचार करा की तुम्ही अभ्यास बंद केलाय आणि काहीतरी झालं, जागा समजा 200 वगैरे जागा वाढल्या, कट ऑफ अजून कमी आला तुम्ही जो एक्सपेक्ट करताय त्यात, अजून 3-4 प्रश्न कॅन्सल झाले, ओव्हरऑल कट ऑफवर खूप इम्पॅक्ट पडतो आणि मग तुम्ही प्रिलिम्स पास झालात, त्या कंडिशनमध्ये काय होणार आहे? तुम्हाला मी खोटं नाही सांगत, रडायला माणूस सापडणार नाही, लिटरली ही परिस्थिती तयार होईल. म्हणजे सांगायचं एवढं गोष्ट आहे की हे जे रिग्रेट आहे ना, ही रिग्रेट तुम्हाला मरेपर्यंत राहील. माझा स्वतःचा विश्वास आहे. मी खूप जास्त गोष्टी रिग्रेट करत नाही, पण काही काही संधी ज्या होत्या त्या मला मिळाल्या, पण मला त्यावेळेस त्याचं तेवढं महत्व कळालं नाही किंवा त्या बाबतीमध्ये मी दुसरी प्रायोरिटी चेंज केल्यामुळे त्या गोष्टी मी स्वतः त्यातून गेलो. तर सांगतो की हे रिग्रेट सगळ्यात मोठं असणार आहे. त्यामुळं ज्यांचा 100 प्लस स्कोअर आहे ना, त्यांनी मला असं वाटतं अभ्यास करायला काहीच हरकत नाही. 105 वाले तर चांगल्याच पद्धतीने अभ्यास करा, पण इफ्स अँड बट्सवर, थोडं पॉसिबिलिटीवर आयुष्यातला 1.5 महिना जो स्वतःचे स्वप्न आपण बघितले त्या स्वप्नांसाठी द्यायला मला वाटतं काहीच हरकत नाही. आणि त्यात मला असं वाटतं की थोडं कंबाईन प्लस rajyaseva याच्या बाबतीमध्ये पण अभ्यास कसा करता येईल या अनुषंगाने आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया, त्याच्यामध्ये पर्टिक्युलर टॉपिक्स आणि त्या बाबतीमध्ये आपण चर्चा करूया. आजचा दिवस फक्त तुर्तास एवढंच. बाकी आपले जे टेलिग्राम चॅनल आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. फोरमवर सगळ्याच्या चर्चा चालू आहे, त्याची पण लिंक तिथे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. आणि राज्यसेवेच्या अनुषंगाने पण आपल्या बऱ्याचशा बॅचेस चालू आहेत, काही अपडेट करणं चालू आहे. फक्त अपडेट नाहीये म्हणून ते घेऊन असं करू नका. बऱ्याचशा बॅच ऑलरेडी मागच्या वर्षीच्या रेकॉर्ड झालेल्या आहेत. संयुक्त पूर्वसाठी ज्यांचा अभ्यास होत नाही, P2 practice to persist Telegram पोलच्या बाबतीतली आपली खूप चांगली बॅच आहे. राज्यसेवेला त्याचा खूप चांगला प्रचंड रिस्पॉन्स होता. आणि सगळ्यात महत्वाचं कट ऑफ वाढवणारी Right Logical Approach ठोकताळ्याची जी बॅच आहे आपली, ती ग्रुप सी ला पण ग्रुप बी ला पण तुम्हाला उपयोगात येईल. आजच्या दिवस एवढंच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much and all the very best. अभ्यास चालू ठेवा.